नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. शाळेत झेंडावंदन कार्यक्रमावरून दोन गटात तुंबळ हाणामारी, मुख्याध्यापकासह दोघे जखमी. यत्नाळ, तालुका दक्षिण सोलापूर. देशभरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना यत्नाळ येथील व्यंकय्या गुत्तेदार शाळेत मात्र झेंडावंदनाच्या कारणावरून दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची खळबळजनक घटना घडली. या हाणामारीत मुख्याध्यापकासह दोघे जखमी झाले असून वळसंग पोलिसांनी परस्पर विरोधी फिर्यादी नोंदवत सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही घटना पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी शाळेच्या मैदानात घडली. शाळेत ध्वजारोहण कोण करणार, संस्थेतील विश्वस्ताची भूमिका कोण येणार यावरून अंबलगी आणि बंडगर या दोन गटात वाद सुरू झाला. वाद चिघळत जाताच तोंडातून सुरू झालेली बाचाबाची हाणामारीपर्यंत पोहोचली. खुर्च्या, दगड तसेच लाथाबुक्क्यांचा वापर करून झालेल्या या मारहाणीत शाळेचे मुख्याध्यापक व आणखी एक जण जखमी झाले. दरवर्षी स्वातंत्र्यदिनी शाळांमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य सेनानींच्या बलिदानाबद्दल माहिती दिली जाते, तसेच देशभक्तीचा उत्साह अनुभवायला मिळतो. मात्र यत्नाळमधील या घटनेमुळे विद्यार्थ्यांसमोर स्वातंत्र्य दिनाचा उत्सव कलंकित झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. या संदर्भात सातलिंगप्पा अंबन्ना अंबलगी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर राधाकृष्णन येनसिद्ध बंडगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण सात जणांवर गुन्हा दाखल करून पुढील तपास वळसंग पोलीस करीत आहेत.
बाबा, तुम्ही कार्यक्रमाला आलात, का- चांगला कार्यक्रम करा, चांगला कार्यक्रम करा हा.
हा, राष्ट्रीय कार्यक्रम आहे, कार्यक्रम करा, कार्यक्रम करा. मग मागं बसल्यावर काय फरक पडणार? काय तुम्हाला काय बसला बसलेला?
नाही नाही नाही, आम्हाला फरक पडत नाही. मागं बसू दे.
सर- सरपंच उपसरपंचांना प्राधान्य दिलं पाहिजे.
ते आमचं मत, माझ्या प्रतीचं प्रश्न आहे ते.
हे बघा, विद्यार्थ्यासमोर सर तुम्ही ऐका,
मी संस्थेत
माझ्या प्रतीचं प्रश्न आहे ते,
शिक्षक सर,
हे बघा, हे पहा,
माझ्या मताचा प्रश्न आहे.
विद्या विद्यार्थ्यासमोर ना हे
सं- संस्थेचे अध्यक्ष संस्थेचा
नाही नाही,
गोंधळ नको.
अध्यक्ष
अध्यक्ष सचिव आहे मी, सचिव आहे शाळेचा, मुख्याध्यापक आहे मी.
नाही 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 सं- हे हे
संस्था चालक सांगतोय सर मी, संस्था चालक सांगतोय ना.
शाळेचं मुख्याध्यापक आहे मी.
हे पहा, मी हे पहा, सरपंच गावचे प्रथम नागरिक आहेत, उपसरपंच
संस्था चालक सांगतोय ना.
मुख्याध्यापक खाली बसावं, मुख्याध्यापक खाली बसावं.
आणि मुख्य मुख्याध्यापक माझ्या बाजूला या ना.
केंद्र प्रमुख कुठे? केंद्र बसणार आहेत की
मुख- मुख्याध्यापक हे पहा, संस्थेचे
भांडण नको सर, ऐका, अजून विनंती करतोय, भांडण नको.
मग
अजून विनंती करतोय, भांडण नको सर.
संस्थेच्या अध्यक्ष संस्थेच्या अध्यक्ष
तुम्ही गावामध्ये तुम्ही भांडण लावू नका सर, गावामध्ये भांडण लावू नका.
कोण? आम्ही लावलं नाही. तुम्ही तुम्ही भांडण लावलाव.
हा
हा, मग मुख्याध्यापक बसू नाही का इथं?
शा- हे पहा, मुख्य मुख्याध्यापक माझ्या बरोबर बसू दे की.
पुढे हा, मग तेच म्हणू लागलो की.
अहो, घाला की खुर्ची इथं या, तुम्ही या बसा
तेच म्हणून
अजून एक अजून एक घाला, अजून एक घाला खुर्ची,
या.
हो,
अजून एक घाला, अजून एक घाला.
म्हाताऱ्या. दात पाडेल तुझं दात.
सरकार.
हा. तुला कुठं वाटत असेल.
नाही नाही.
हा, बसा मुख्याध्यापक सर, बसा की बसा.
हा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.